एका कप चहातून सुरू झालेला हा बिझनेस आज जगभर पोहोचला आहे. आणि तुम्हाला माहीत आहे का, भारतातून हीच चहा पावडर एक्सपोर्ट करून लाखो रुपये कमवता येतात. सुरुवात होते शेतातील हिरव्यागार चहाचे पानं मशीननं तोडली जातात. ही पानं रोलिंग आणि प्रोसेसिंग करून त्यांचं रूपांतर चहा पावडरमध्ये केलं जातं. प्रक्रियेनंतर प्रत्येक बॅचची गुणवत्ता तपासली जाते. सुगंध, चव आणि रंग यानुसार उच्च दर्जाचं चहा निवडून पॅक केलं जातं. पॅकिंगनंतर ही चहा पावडर एअरटाईट कंटेनरमध्ये सील करून जगभर निर्यात केली जाते. भारतातील सर्वाधिक चहा उत्पादन आसाम राज्यात होतं आणि भारतीय चहा सर्वाधिक रशिया या देशात निर्यात केला जातो. आणि त्याच्या कंटेनरचे दार बंद करून आपण त्याला सील करतो. आणि अशाच इम्पोर्ट एक्सपोर्टच्या नवनवीन रील्स पाहण्यासाठी आताच मला फॉलो करा आणि शेअर करा तुमच्या त्या मित्राला ज्याला इम्पोर्ट एक्सपोर्ट बिझनेस करायचा आहे.